पूरग्रस्तांसाठी पुन्हा ठरला गुरुदत्त मायेचा आधार. SHIROL तालुक्यातील पूरग्रस्त गावांसाठी संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे आणि एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांनी टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त शुगर शेती पुन्हा एकदा पूरग्रस्तांसाठी छावणी सुरू करून पूरग्रस्तांना दिलासा देण्याचं काम सुरू केलं. या ठिकाणी सुमारे 300 जनावरे आणि 250पेक्षा जास्त नागरिकांनी आसरा घेतलेला आहे. राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर, दानवाड, बस्तवाड, अकिवाट या परिसरातील गावांसाठी 2005 सालापासून आज अखेर गुरुदत्त शुगर्सने सामाजिक बांधिलकी जोपासत पुराच्या कालावधीमध्ये आसरा देण्याचं काम केलं. या ठिकाणी स्थलांतरित कुटुंबाच्या भोजनाच्या सोयीबरोबरच जनावरांच्या चाऱ्याची देखील सोय मोफत केली जात आहे. नदीकाठ आणि परिसरातील शेती पाण्याखाली गेल्याने जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न उद्भवला होता आणि या ठिकाणी जनावरांच्या चाऱ्याची सोय झाल्याने हा प्रश्न निकाली निघाला आहे. दरम्यान इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मौसमी चौगुले आणि तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी छावणीस भेट देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली. सध्या पाणी संथगतीनं वाढत असल्याने नागरिकांमधील भीती थोड्या प्रमाणात कमी झालेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.